सलमान बघायला माझ्या सांग तुला नेऊन दाखी तू तिथून काय दिसणार आहे तुला आजही बारीक बारीक लेकरांच्या पायात गोळ्या आई बहिणीच्या डोक्याच्या चिंदाड्या चिंदाड्या झाल्या एका एका आईच्या डोक्यात चौतीस चौतीस टाके पडलेत तेव्हा तुला याच्यात आई नाही दिसली का आजही ते टाके काढण्यात आले नाहीत कारण ते ओले होते सारखे सारखे या माझ्या आई बहिणीनं इतका मोठा मार तिच्या जिंदगी तिने पहिल्यांदाच खाल्ला असेल की तिला चौतीस टक्के एका नऊ वर्षाच्या लेकराच्या पायात गोळी शिरली एका मुलीच्या तर तिच्या पायातून दीड लिटर पाणी निघालं तुम्हाला एक शब्द बोललो तर इतका वाईट लागला तर माझ्या आई बहिणीला आताही शत जातात तिचे पाय मोडून टाकलेले तुम्ही त्यावेळेस तुम्हाला थोडी कशी लाज वाटली नाही की या राज्याचं पालकत्व माझ्याकडे राज्य चा मी चालवतोय या राज्यातल्या माता माऊलीवरती हात पडला ती आई बहीण म्हणजे पुऱ्या राज्याची पुऱ्या देशाची आणि माझी पण हे त्यावेळेस तुम्हाला का नाही वाटलं आज तुम्हाला स्वतःला बोलल्याला इतकं वाटलं वाटू दे त्याला का वाटायचं तुम्ही त्याला वा नाही मोजी आता पुढचं सांगतो मी कोणाला बोललो नेत्याला पक्षाला बरोबर ना, ना। आणि मग मराठ्याचे ते आमदार त्याचे कोण कोण बोलते मी बोललो कोणाला पक्षाला मी बोललो नेत्याला आणि मराठ्यांचे आमदार आणि मंत्री म्हणते तर आमच्या नेत्याला कोण बोलला करा त्याला आठवत आणि ह्याच आमदाराला मंत्र्याला आम्ही याच्या अगोदर सांगितलं होतं नागपूरच्या अधिवेशनात सगळ्या सोयऱ्यांची बाजू मांडा याच आमदाराला मंत्र्याला सांगितलं होतं आता जे अर्थसंकल्पीय अधिवेशन होत आहे त्याच्यामध्ये सगळ्या सोयऱ्यांची बाजू मांडा तेव्हा तुमचे तोंड काय शिवले होते का तव्हा नाही मांडली नेत्याला बोललो तो सगळे तुटून पडले म्हणजे निवडून आणायला मराठी मराठ्याच्या आरक्षण कोण बोलायचं नाही आणि तिकडून म्हणायचं आमच्या नेत्याला बोलला म्हणून बोलतो तो नेता आहे का जाती आणि तुला ह्या मराठ्यांनी निवडून आणलं का तो आहे नेत्याने तो आहे नेत्याने का काय कॅनारडून मतदान आणलं आन होत काय आणि तो या नेत्याचकडे उलटा पलटा तांगा केल्यावर मग <laughs> इतके बोलायला ला लागले <laughs> नेत्याला बोलल्यामुळं अरे बाबा मी तुझ्या जातीसाठी भांडतोय गोरगरीब मराठ्यांचे मोठे व्हावे म्हणून भांडतोय नोकरदार वर्गांचे मोठे झाले पाहिजेत तो या राजकारण्याचे सुद्धा व्यावसायिक सुद्धा आणि कष्टकरी मराठ्यांचे सुद्धा याच्यासाठी जीवाची बाजी लावून मिळवतो याच्यात अखंड मराठा समाज पिढ्याना फार मोठा होणार या आरक्षणासाठी लढाई आणि तो म्हणतो नेत्याला बोललो तुला नेत्यापेक्षा जात मोठी आता तो जर नेत्याला जातीकडे येऊ नको ही एक प्रयोग झाला आता दोन चार दिवसापासून नवीन प्रयोग सुरू झाला आपण ते बोर्ड नाही लावले का मी आता सांगितलं पाठीमागच्या गावात इथं पान लावला आपण ते चलो मुंबईचे बोर्ड लावले ते बोर्ड काढायला चालू काय बोर्डावर दहशतवादी घडवण्यात येत आहे असं लिहिलंय त्याच्या उद्या सकाळी कापा कापी सुरू असं लिहिलंय त्याच्या तुला अडचण काय चलो मुंबईच त्याच्यावर काही लिहिलंय का त्याच्यावर एखाद्या पक्षाचं चिन्ह आहे का मग अडचण काय सध्या काय आचारसंहिता लागली का मग बोर्ड अरे तुम्ही त्या होता फोटो काढता पण माझ्या मराठ्यांच्या हृदयातला फोटो काढणार का आणि मी तुम्हाला फोटो शिकत नाही त्यांचं एकच दुःख नाही माय बाप मराठ्यांना तर नाही होत नाही ते म्हणते एवढं एवढ शक तर आपल्याला भेट नाही आता नवीन डाव सुरू केला त्यांनी बोर्ड काढणे बर आता काढले पोलिस काढते बर बोर्ड का तुम्हाला सांगतो पोलिसाला दोष देऊ नका त्यांना काढ म्हणते म्हणून ते काढते मी एका जागेवर पी एस आय ला फोन केला म्हणलं तुम्ही बोर्ड तो काढायला लागले ते म्हणले ओरुणी म्हणलं वर तरी किती खेळवा मग थोडा वर सरकवलं मीच आणि वर फोन लावला म्हणलं तुम्ही कमवून आदेश दिले ते म्हणले वरून मग आणखीन थोडा वर सरकवलो म्हणलं ही मिस्टेक काय चालली बोर्ड काढायची ते म्हणलं वरून ये मग कमिशनरला फोन लावला ते म्हणले आणखीन वर ये मग मी बी आणखीन वर सरकवलं मी वर सरकायला घाबरत नाही मंत्र्यापासून पुढे गेलं इथं तिथं नाही म्हणलं आहे का तुम्हाला गोष्ट माहिती आहे का पूर्वी आपल्या घरात जर एखादा लेकरू चालम त्याच पाचव्या दिवशी नाव ठेवायचे नाव ठेवायचे आत्या कान फुकीन आणि मग त्याचं नाव कानात ठोईन सध्या देवेंद्र फडणवीस साहेब त्याच भूमिकेत आत्यावली पोलिसाचे कानं फुकी दाखल कर गोना दाखल <laughs> आत्याच्या भूमिकेत साहेब सध्या <laughs> त्यांच्या पोटातले नळ इतके फुगलेत मराठा द्वेषानं तम झाले आत्या कानात बोलत ती आणि आमचं काय होईल काढे बोर्ड काढा मी सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्यात सांगून टाकलं बोर्ड आपण नाही काढायचं पोलिसांना म्हणा तुम्ही तुमचा काढून म्हणजे गृहमंत्र्यावर येते पोलिस नेते कणा कन ते ढेले पडणार काढून नि म्हणल्यापासून बर आता नेले ना आता आमचे होते चलो मुंबई आता समजा तुमचे पु त्याला बोर्ड लागले सभेचे चलो सोलापूर चलो बार्शी तुम्ही कुठे लावणार आमच्याच गावात ना तू कुठं लावणार आहे आता आमच्या गावात पोलिसांना फोन करायचा म्हणायचे काढून न्या ते नाही आला तर का आपण काही म्हणायचं नाही फाडाय फेडायच नाही आपण गप्बासायचा आता आपण दुसरी मोहीम सुरू केली ते लगेच सांगून टाकतो वयरागमधून आणि सगळ्या राज्यासाठी सांगतो लगेच सगळ्या राज्यांनी सुरू करा उद्यापासून एक ज्वरागचा पेपर घ्यायचा अक्षरात लिहायचं मी मतदार खाली त्याच्या मोठ्या अक्षरात दारात यायचं नाही आपल्या कवडांची चिटकून टाकायचं आता काय करशील मतदान मागायला कुठं जातो जातो का अमेरिकेला मग आपल्या दारात यायचं नाही आपल्या मोटरसायकलला लाट चिटकायचं फोर व्हीलरला पण तेच कागद चिपकायचं मागून पुढून जर एखाद्या आमदाराची पुढाऱ्याची गाडी पण पडली तेव्हा जर मला मला मोटरसायकल बसून तो आहे हे तोरण्याचा मध्ये ढकलून द्यायचं कारण गाडीला पोस्टर लावले पुढाऱ्याने मा ह्या दारात उभारायचं नाही ते म्हणतात ना आपल्या दारात उभारव मग आपल्या दारात काय त्यांचे हे तुम्हाला याच्यासाठी सांगतो का आपल्याला आपले लेकर मोठे करायचे हे आपले लेकर मोठे नाही करू शकत आपले आपल्यालाच करायचे आता याने किती डाव टाकले मायावर तर असा डाव टाकलाय दोन चार जा दिवस झाले झाली यासाठी मिली ती काय असते मला मिळ बर मी आता खाल्ल्याल तर तितकं पाहिजे मग तरी नाही माझ्या आता काय फडवणी साहेब का माया घरावर त्या ते ते रच पत्रे काढून ने तू आणि तो आहे घरावर तो अरे तुमच्या काय सरडे काय या कोणाला लावायला पाहिजे मै, तुमच्या भ्रष्टाचारी तुमच्याचारी त्यांना यांच्या भोवती त्या सुगंध्या अगरबत्त्या असतात का तसे चौकून भ्रष्टाचारी हिंडतेत आणि या साईडी मायावर लावली मी संभाजीनगरच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतो यासाठी नेमली म्हणलं नेमून ते आपल्या मागं कोणीच नाही आपल्याला माहिती आपण कोणाचा रुपया घेतलेला नाही आपलं पाकिट हाणलं चोरा सुद्धा टेन्शन येत त्याला वाटतं सगळ्यात भंगार गिरायक मिळाला आज पाकिटात काहीच नाही सापड आपल्या पाकिटात काहीच नसतं कागद सोडू आणि त्या कागदावर लिहायला असतं कोणत्या गावात जायचं आजची सभा पुढे मी संभाजीनगरच्या हॉस्पिटलला आणि ती नेमली पत्रकार अशो तुटून पडले माय तुमची यासाठी नेमली यासाठी नेमले मला मला कळा काय असतं उत्तर तरी कस काय देऊ तुम्हाला ते बधीर झाले काय करते माझ्याकडे उत्तरच नाही माहित नाही ते मला पण चार दिवसाने बाप मराठ मला असं निरोप आला यासाठी माया चौकशी आली आता यासाठी चौकशी मानल्यावर माणूस मागतात पळंग नाही आता सटक म्हणून नाही तुला मधीच्या कारण ते येवल्याचे घेत ना कांदे खायला मध्ये म्हणलं त्याच्यापेक्षा आपलं सटका मागून सटकन का नाही समजा तुमच्या वैरागमध्ये मध्ये भांडणं झाले बांधावून का आणि पोलिस तुम्हाला अटक करायला आली आपले माणसं काय म्हणतात माहिती काही काही महाबीपी वाढा लय पोट धोका लागलं मला पटकून ऍडमिट करा कारण ऍडमिट केल्यावर अटक करता येत नाही आता माझ्या चौकशी यासाठी याची म्हणल्यावर मी आधीच ऍडमिट आहे का नाही डॉक्टरला इकडे हातात झाला इकडून दोन तीन कोचे हो। पण लय दुखत आहे डॉक्टरला <laughs> सांगितलं यासाठी चौकशी रे असं माझ्या कानावर आले मी बरा झालो म्हणून सांग हा बघ चला आणि तोडून आलो <laughs> मी बरा झालोय म्हणून सांग सोड मला दोन दिवस झाला अंतर आता येईन मग येईन मग परा दिवशी तरी येईन ना यासाठीच आहे ना मग दावरा टाकला कवा फोन कर इथून जर चौकशी नाही आलो तिथून पुढं मागच्या दारातून पळून जाणारे अवलात आपली नाही देवेंद्र फडणवीस साहेब मला हरायला निघालात मी शेतकऱ्याचा पोरग आहे आणि गोरगरीब मराठ्यांसाठी लढतोय मी जवळ जिवंत आहे देवेंद्र फडणवीस साहेब तोवर हरणार तर नाही पण ओदिशी आरक्षण घेईन त्याशिवाय सुट्टीच जाणार मग कोणी आडवा येऊ दे यांना काही गरज होती का अंगावर घ्यायची त्यांचं आपलं काही नव्हतं पण घेण्या त्याने अंगावर घेतो आता मराठीच लफड चालू केलं तुमच्याकडे ऐक नाही काय मी पानगावत विचारलं आई? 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 आई ते फॉर्म भरायचं आणलं काय अरे त्या जो प्या ना तिकडं आणि इतक्या फॉर्म भरत असते का गुड बीडला चौतीसशे चार झाले एका जिल्ह्यात आणि ते आतरायचं कुड आता आणि ते नंबर लागले सकाळी सकाळी नाही दिसणार बाबा नंबर लागले तीन वाजता त्यांना मतदान करायचं गावा आणि जर दहा एक हजार मतदार मतदारसंघात लोकसभेत झाले उमेदवार चिन्ह काय आणायचे कांदे टमाटू बटाटू गोटे गाटे गाठे पंचायतच व्हायचं काम झालं ना ते काय डोकं ते मी म्हणलो त्यांना मराठीत नाही लागू नका तुम्ही तुम्ही केशीचं डोकं लावता आता सत्ताय म्हणून मराठी त्याचे या पुढचे आलेत का नाही नाही आता असं काय का ध्वत्रावाल्याने फॉर्म भरू नाही पॅन्टीवाल्या पॅन्टीवाल्याने भराव असं काही आहे का जना मागच्याने फॉर्म भरू नये त्याला शिकल्यालाच लागू आता कुणी भरीन ना भरायचं म्हणलं आहे का नाही काय तुम्ही म्हणू शकतो भरू नको घेतलं का नाही हाताने वाज मनात असे तारा लागलेत काय काय पोरत मध्ये बैल चिकून टाकतो मग खासदार केलं तो के बरा <laughs> आता तो चिन्ह कवा सापडायचं मग इतक्या गर्दीत अवघडच मिळ करून ठेवलाय मला इतर देत तुमची भूमिका काय म्हणलं मला, मला मिळत लाग ना काय काय चाललंय पुढे आपली मागणी ओबीसी आरक्षणातून आणि सगळ्या सवारीच्या अंमलबाजू आता शेवटचं सांगतो थांबतो त्यांनी दिलं दहा टक्के आरक्षण लोकसंख्या अठ्ठावीस टक्के अर्ध किती होतं चौदा टक्के हे दहा टक्के कोणता अर्ध आहे कोणता गणितशास्त्रज्ञ येऊ बरं द्याय ना का दहा तर दहा इ सी बी सीच्या सगळ्या सवलती आहेत का आपल्या ज्या तेरा टक्क्याच्या मागच्या सवलती होत्या त्याच्यात याच्यात सवलती नाही इंजिनिअरिंग नाही मेडिकल नाही तंत्र शिक्षण नाही एम बी एस नाही आणि मग काय दिलं त्याच्यात सवलती म्हणजे काय दुसरं आता शिक्षकांनी पोलीस भरती लावली लगेच याचिका दाखल झाली स्टे आणण्यासाठी म्हणजे मराठीच्या पोराचा तिथं पण वाटलं लगेच आणि यांचा श्रद्धे देव फडोणीस साहेबांचा ते फडवणी साहेबांचा सदावरती म्हणत असतो श्रद्धे देवेंद्रजी आणि त्यांनीच आता याचिका दाखल केली म्हणजे एकेकून देवेंद्र फडणवीस साहेबच देणार आणि दुसरी कोण घालवणार मी तीच आणि दिलं दहा टक्के देऊ द्या मी तुमच्या समक्ष दहा टक्के मान्य करतो पण कसं मान्य करतो हे ऐका आधी त्यांनी आणलंय माझ्यावर दबाव समजा पाठीमाग दबाव म्हणजे लांबून जवळ नाही जवळ येत नसतं कोणी आपल्याकडे तुम्ही आला मग सांगतो कसं येत नसतो मी का दादागिरी बोलत नाही आपला दणका तसा आहे दोन मागचं शो बघा सहा असा एकदा मंत्री चर्चेला आलेला डबल आपल्या व्यासपीठ आला नाही तसली दादागिरी लांबून लांबून हिंडते दबावा ना म्हणते त्याच्यावर दहा टक्के घ्यायला लावा ओबीसी कायदा सांगतो जर एखादी जात मागास सिद्ध झाली तिला ओबीसी आरक्षणात घ्यावा लागतं मुख्यमंत्री अधिवेशनात म्हणतात मराठा समाज दहा टक्के मागास सिद्ध झाला तर मग घेतलं नाही का प्रवर्ग वेगळा तुम्हाला कळ नाही मराठा समाज दहा टक्के मागास सिद्ध झाला जी जात मागास सिद्ध झाली ती जात ओबीसी आरक्षणात घ्यावा लागत मग मराठी पन्नास टक्क्याच्या आत सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणात का नाही घेतले वर कारण वरच टिकत नाही मी त्यांना सांगितलं हे पण कोणते मराठे ते दोन अडीचशे जणांनाच लागत आहे दोघांची दो मागणी दोन अडीचशे जणांना लागतात तेवढ्यासाठी आमची मराठ्यांची नाही आमची सगळ्या करोड मराठ्यांची मागणी ओबीसीतून आरक्षण आम्हाला पाहिजे तेच आम्ही घेणार आणि त्या अर्ध घेत आणला आम्ही थोडं राहिल्या आता सगळ्या स्वारीचे अंबल तुम्ही ते दहा टक्के ओबीसी आरक्षणात घ्या आणि ओबीसीच्या ज्या सगळ्या सवलती आहेत त्या दहा टक्क्यात पाहिजे तर हे ते अडीचशे लोकांसाठी मंजूर आहे कुणीच काय बोला ना मग काय करा ह निष्ठावाने म्हणजे मी जातीपासून फुटू शकत नाही याला एकच पर्याय याला दहा टक्के स्वीकारायला लावा यानं दहा टक्के न स्वीकारल्यामुळं राज्यात गुलाल उधाळा गेला नाही दोन हजार अठराला आपण एसीबीसीचं आरक्षण दिलं त्यावेळेस मराठ्यांनी गुलाल उदाळा तर आपले एकशे सहा आमदार आले होते यावेळेस मराठ्यांनी गुलाल दहा टक्के देऊन उधाळला नाही या पोरावरती ना। दबाव उभा करा आणि याला दहा टक्के आरक्षण घ्यायला भाग पाडा जर याने दहा टक्के हो म्हणला तर समाज गोलान उधळतोय म्हणजे हो सत्तेच्या आणि मराठ्यांच्या मधला काटाय याला हा म्हणायला नाही तर हा काटा बाजूला करा असा होणार नसला तर याला गुतवा म्हणून ती एसआयटी नेमली आणि मी त्या एसआयटीची वाट आज साध्य झाले कारण मी जर आज गेलो भावनिक लाट अशी येणार की यांचा सगळा सोपडा साफ होणार खलास राजकारण यांचं आणि मी काय शान म्हणून नाही भाऊ मी जेलमध्ये मोर्चा करीत असतो कायद्या कायद्या मी कैदीन ते आतले मराठीचे मराठीचे कैदी करीत असतो मी आणि त्यांना आत मराठा आरक्षण शिकत असतो मी मुस्लिम बांधवाचे जर काही कैदे असले तर ते कोणच होणार तिथं आत त्याच्यात काही वंजरी धनगर बांधावचे असले ते पण माया होणार बारा बोलवते दारांचे जर काही कैदे आता असले तर ते पण माया होणार छगन भुजबळचे सोडू बाकी सगळ्या मायाकून मी आतमोर्कडीत <laughs> असतो आणि यांनी मापांना तुम्हाला सांगतो यांनी माझी मान जरी ना त्या करणार असं हट्टच नाही आता आता मी देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगितलं होतं तुम्ही माया नादी लागू नका गलत जागेवर खेळलात निष्ठावंताच्या आणि याडपाटाच्या नादी लागायचं नाही का पुढं काही नसतं मला तुमचं काही लागत पण नाही मला ना तुमचे पैसे लागत येत ना पद पैसे जन्म का जमत नाही हिंदी जन्म जमत नाही तसं मला काहीच लागत नाही तुमचं माझ्यासाठी हेच पदलंय मोठं आहे मला यांनी काय कमी का पडू दिलं नाही मी माझं कुटुंब बाजूला सारलं समाजाला मायाबाप म्हणलं ह्या माय बापाने माझ्या बापा सुद्धा मला कधी आठवण नाही दिली याच्यापेक्षा मला दुसरं काय पद पाहिजे मी आयुष्य अर्पण माझ्या समाजासाठी केलंय मी नाही आठवत आता मला तुमचं पद पण नको पैसे पण नको मला तुमची कशाची गरज नाही मला पाहिजे गोरगरीब मराठी पोरं राज्यापासून केंद्रापर्यंत अधिकारी बनले पाहिजे ते ओबीसीतला आरक्षणच पाहिजे मग ये आताच आता टेकले मायापुढं आता करायचं का म्हणलं टाका गुतून यायला मी गुतो आता तयार येतो कुणीच आहे ना आणि मी गुती लिहो मला एखाद्या पुरे स्टेशन गाडीत घेऊन चालल्यावर दोनशे किलोमीटर गाडीला कवा नेतो मला जेल मध्ये आणि गाडीत टायरच कट लोकांना उचलून धारल्यावर मग कोंकट बी घेतो आणि पुरेचे तुम्हाला एक आणखीन सांगतो माय बापू आपण दिलेले शब्द आतापर्यंत पाळलेत हे तुम्हाला सगळ्याला माहिती फक्त मला एक प्रश्न विचारायचा तुम्हाला देवेंद्र फडणवीस साहेब बनते दहा टक्के दिलेलं आरक्षण मराठ्यांना मान्य सगळे मराठे खुश आहेत माझा प्रश्न आहे तुम्हाला मनापासून सगळ्यांनी सांगा तुम्हाला दहा टक्के मान्य आहे का आपली मागणी ओबीसी आरक्षणातून आणि हे सांगते मराठी खुश मराठी खुश नाहीत तुमच्या भोवती ते चार पाच आमदार आहेत का ती खुशी आहेत मराठे नाही तेव नाही रे तेच ना, ना का ते नाव रो जाऊ का त्याच नाव घेजवू नका ते नाही काही नाही बरं झालं तिकडे गुतलं या आता मोकळा झालाय असा जे खातून झोपतो सध्या देऊ ते पण माया माहिती बोलला की वाजेलच म्हणून समजा त्याला सोडितच नाही मी त्याचे बोळ जरा कमी झाली आता त्याला माहिती आता याला लय बोललो आपण तरी हो विशाणात गेलं माझा शब्द तुम्हाला मी नाही आटत आता पण पुन्हा एकदा जर गरज पडली तुमच्या पाठबळाची मला आवश्यकता ना मला उघड पडू देऊ नका आता कारण मी मरुस्तर तर नाही फक्त माझ्या माझ्या शरीरानं फक्त मला साथ द्यावी आता शरीर साथ नाही फक्त शरीरानं साथ द्यावा यांच्या छातावर बसून आरक्षण नाही घेतलं तर खानदान सांगणार नाही नाही आता मी बी नाही करीत करायला काय राहिलं नाही करू उपोषण नाही नाही मी बी नाही करीत आता उपोषण नाही करीत मग पांगलंयच तिथं तुम्हाला माहितच नाही हे पांगलंय कुठं गणित माहितीये तुम्हाला मान्य न्यायालयाने सांगितलं शांततेत रास्त रोको कराची विस्तार केला पुरा राजा शांत केले दुसऱ्या दिवशी सकाळी यांनी गुन्हे राज्यात दाखल केले म्हणून तर मग मी चाललो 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 होतो होतो मग होतो म्हणलं सागर बंगला उघड मी आलो गुन्हे दाखल करतो काय करतो तर ते तिकून म्हणते सागर बंगला असे असे स्वागतासाठी उघडाय आणि मी आठच किलोमीटर गेलं की सगळे दराजे बंद करून ठेवले सगळे पोलीसच पोलीस आडे कुठून जातो त्यांना नाही गेलेत मी किती का पालते उलते केलेत मी असे किती तरी हे गुन्हे जाणून बुजून दाखल केले म्हणून ही आणि त्याच गुन्ह्यात सगळ्याला अडकवायचं होतं त्यांना त्यापेक्षा म्हणलं तू आता मला संपवायचं ना त्यांनी सांगित होतं याला संपवा आहे मराठ्यांच्या आणि सत्तेच्या मधला काटा काढा म्हणलं तोच काढ मी चल तर दार बंद करून आत बसला या माय बापट गुन्हे मागं होणारे तो सगळ्या मिळणार मिळणारे मी हटत नाही तुम्ही काळजी ना करू थोडे दिवस सहन करा आपण लोकांसाठी गुन्हे अंगावर घेतले राज्यकर्त्यांसाठी घेतले झाला तर होखादा स्वतःच्या लेकराचं आवश्यक कल्याण होण्यासाठी मी एसआयटी अंगावर घेतली तुम्ही एखादा गुन्हा झाला तर स्वतःच्या लेकरासाठी झाला आपले लेकर मोठे होते काही घाबरू नका त्याला नावेला जर आपण जर केस येला आणि त्याला खचलो तर जवळ आलेला सोन्याचा घास आपल्या लेकराच्या तोंडातून जाईला बिंदास्त सगळे वकील बांधव आपल्या मागो उभा आहेत केस केली की जामीन घे जायची लढायला सज्ज मला किती त्रास झाला मी तुम्हाला सांगितलं का तरी आणखी व्यासपीठ सोडलं नाही अंतरवालीस आणि आता तर म्हणल्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं ते व्यासपीठ उचलून फेका आपलं अंतरवालीस आणि मला माहिती झालं ते म्हणले व्यासपीठ काढून नेणार मंडप काढून फेकणार म्हणलं फेकणार तू नुसत्या कोवाफ्याला हात लावून सांगतो मला तुला आणि नुसता व्यासपीठाच्या खाली उतारलो अलद कटिल ते बघितलं तुम्ही मी नुसतो हॉस्पिटलच्या खाली उतारलो दोनच माळे खाली उतारलो तर तिथं सत्तर हजार पोरग जमल सत्तर हजार आणि मला जो तर पाच एक लाख झाले असते कारण आंतर संभाजीनगरचं अंतरवालीच ऐंशी किलोमीटर मला ऐंशी किलोमीटर जोच तर गोदापट्ट्यातली एकशे तेवीस गाव पूर्वीचे पुरे पाचशे पाच पाँच लाख लोक तिथे आले असतात त्यांनी अंदाज वळ केला ठेव्याच्या आधीची दोभा राहायला जागा न राहिली ते म्हणले मंडपला जर कोणी हात लावला तर आम्ही जबाबदार काढाले आलेले <laughs> मंडपला जर कोणी हात लावला तर मग बोला बरी तुम्ही आम्ही इथं उभा आधी म्हणत होते उपटून फेकून देऊ ही मराठ्यांची ताकद एक फळोणी साहेब आणखीन तरी शाने वा सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबाजीवणे द्या आमच्या नादाला लागू नका तुमचं नामचं शत्रूत नाहीये मला राजकारणाचं देणं घेणं नाही राजकारण माझा मार्ग नाही माझ्या जातीसाठी सगळ्या सोयरीच्या अंबलबाजून ओबीसीतून आरक्षण पाहिजे त्यासाठी लढाई राजकारणासाठी नाही शहाने असाल तर आचारसंहितेच्या आद्या हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतील जर तुम्ही दिलं नाही तर ही नाराजीची लाट तुमचा सुपडा साफ केल्याशिवाय सोडणार कारण आम्हाला आमचे लेकर महत्वाचे आहेत तुम्ही नाही आमच्या लेकरासाठी आम्ही लढणार तुम्हाला फक्त जाताना आता एक विनंती करतो जर यदा कदाचित पुन्हा एकदा जर तुमची गरज पडली तर पहिल्यांदी दीड ते दोन कोटी एकत्र आलो होतो यांची दहशत जर ह्याशीच करत राहिले आपल्यावरती दहशत पसरत राहिले तर पुन्हा एकदा आपल्याला पाहिलेले आलं तर दोन कोटीनं पण पुन्हा एखादा मोठा कार्यक्रम घेऊन आपल्याला चार कोटीनं एकत्र येऊन यांना पाणी पाजल्याशिवाय चालणार नाही तुम्हाला पुन्हा एकदा जर हाक दिली तर ताकतेन उभा राहावा लागणार आहे कारण मी तुमच्या पाठबाळाच्या जीवावरच लढतोय मी माझ्या जीवाची बाजी लावून तिथं तुमच्या जीवावरती लढतोय आणि तुम्हाला आता जाताना शब्द देतो माझा समाजाला मी मायबाप मानले मरेपर्यंत मी तुमच्या शिकतदारी करणार नाही शब्द आहे माझा तुम्हाला यांनी माझी मान जरी कापली ना तरीही मी ओबीसी आरक्षण हटणार नाही आणि जेलमध्ये जरी सडील ना तरी तुमचा मुलगा म्हणून जेलमध्ये बसेल पण ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय हटणार तुम्हाला जाता जाता पुन्हा सांगतो ज्या समाजाला मायबाप मानलो त्या समाजाच्या लेकराच्या डोक्यावर ओबीसीतून आरक्षण देऊ आरक्षणाचा गुलाल टाकल्याशिवाय हा तुमचा मुलगा मनोज जारांगे पाटील आहे की हटणार नाही शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो धन्यवाद जय शिवराज मला रस्ता मोकळा करून द्या मला चालता येत नाही तुम्ही लय ढकला ढकली करतायत ढकलू नका